मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोरच आपल्या बैल दिसतोय हा पाखऱ्या. आज मथुर सोबत पैरा आहे त्याचा आणि नक्कीच एक महाराष्ट्राला अखंड एक आतुरता असेल मथुर सोबत जो पण बैल पळतो किंवा बिंजोरचा बादशाह त्याची एक नावाची ओळख झालेली आहे. पाखऱ्याचा दादा पैरा कसा जुळून आला ना, सर्वात आधी आपली ओळख द्या.
दत्ताशेठ पाटील झरे. पाखऱ्याचा पाय आम्ही आज निंबाळकर सरांच्या बरोबर सुंदर संघ पळणार होतो, पण मथुरला म्हणजे अचानक नियोजन झालं राहुल दादांचं, मग त्यांनी ती परत सरांनी पैरा जुळवून आणलाय.
काय सांगाल, अचानक पैरा जुळून दिला तर आता मनामध्ये काय आहे?
काय नाही, चांगल्या गाडी चांगली पळल आणि आज पहिल्यांदाच पळतोय आम्ही मथुर सोबत, गाडी चांगली पळल.
काय नाही, काय नाही, आपली गाडीच पळ.
भरपूर जणांची एक इच्छा असते मथुर सोबत पळायची, तर आपण काय बोलाल या विषयावर?
नाही, पळायची इच्छा नाही, आपली गाडीच पळ.
गाडी चांगली पळल आज.
नक्कीच ना, कारण आदातमध्ये पाखऱ्या आणि आज मथुर पण पुरा दाती पण पूर्ण झाले तो कुठं ना कुठं आज मुंबईमध्ये खूप चर्चेत असलेला बैल आज आपला पाखऱ्या पण खूप चर्चेत आहे इकडे.
हम्म.
तर पाखऱ्याविषयी सांगा ना थोडीफार माहिती मला. पाखऱ्या कुठं कुठं मैदानामध्ये राहिलेला आहे, काय काय त्याचा आतापर्यंत?
आतापर्यंत 5-7 ठिकाणी तो टॉपच्या मैदानात चांगला राहिलेला आहे. तो भोरला राहिला आहे, फुरसुंगीला राहिला आहे, पाऱ्याच्या मैदानात राहिला आहे.
कुठले कुठले पायऱ्यामध्ये त्यावेळेला कुठली कुठली बैला होती?
भोरला हरण्या होता वडकीचा, पाऱ्यात माणिक होता, इस्लामपूरचा माणिक होता, फुरसुंगीला आपल्या शेवाळ्याबांचा बावऱ्या होता.
मानक्या होता इस्लामपूर.
मग एक एकत्रित विचार करायला गेलं तर खूप चांगली म्हणजे या पायऱ्यामध्ये बैला आतापर्यंत होऊन गेली आणि आज पण खूप चांगला पायरा आहे तुम्हाला.
होय,
महाराष्ट्राचा बिंजोरचा बादशाह त्याला म्हटलं जातं, मुंबईचा. काय सांगाल त्याच्याविषयी?
तर कसं आहे, तो बैल अनुभवी बैल आहे, आमचा बच्चा आहे अजून. बघू आज गाडी कशी कशी पळते त्याच्यावर राहील बैल. शेवटी अनुभवीच बैल आहे तो.
अनुभवावर तुम्ही आता मुद्दा घेतला म्हणून भरपूर सारे ऊन पावसाला त्यांनी बघितलेत.
हो, बघितलं, मोठा आहे बैल तो आपल्या बैलापेक्षा.
जेव्हा पायऱ्याचा सरांनी तुमच्याकडे एक कॉल केला असेल की आपण राहुल दादांशी पायरा जुलूया, त्यावेळेला सर्वांचा सल्ला घेतला की काय आपणच,
नाही काय ना, आता चांगल्या बैलासंग पळतोय म्हणलं तर आम्ही होकार दिला लगेच, होकार दिला लगेच, नाही विचार केला.
म्हणजे तुम्ही होकार दिला, विचारही नाही केला. कारण कुठं ना कुठं आज जर ही गाडी मला तर वाटतं 100% गुलाल तर राहीलच, कारण मथुर आता मागं 2-3 मैदानामध्ये
चांगला बैल पळाला.
नाही, चांगला पळाला म्हणून आम्ही म्हणलं चला गाडीच पळणार आज.
बरोबर आहे. राहुल दादांविषयी काय सांगाल, चर्चा झाली का आतापर्यंत त्यांची?
नाही, राहुल दादाची ना.
आमची नाही काय चर्चा, म्हणजे आमच्या दत्ता शेठ संग झाली असेल तर काय माहित नाही, आमच्या संग तर नाही.
तुमच्यापर्यंत अजून राहुल दादांचे बोलणं नाही झाले, पण मला वाटतं आजच्या या गाडीनंतर एक तुमची पण ओळख मुंबईमध्ये एक वेगळीच निर्माण होईल, कारण पाखऱ्यांनी मैदानं खूप गाजवले आहेत आणि आजचा हा हिंदकेसरी मैदान कोरेगावचा पारंपरिक मैदान आहे, काय सांगाल याच्याविषयी?
नाही.
मैदान खूप चांगलं आहे आजचं.
हा मैदान चांगलं आहे मैदान आणि रीतसर मैदान होतं, नंबर टाकून मैदान चांगलं होणार आहे मैदानाचं.
आणि ना पावसाची सावटी एक आलेली आहे.
हा, नाही काय जरा वातावरण चांगलं आहे, म्हणजे बैलांना पळण्यासारखं पोषक वातावरण आहे.
पोषक वातावरण आहे.
पोषक वातावरण आहे चांगलंच.
तुम्ही कुठून घेतलेला आहे पाखऱ्या? पाखऱ्याची काय माहिती द्याल तुम्ही?
सांग रे बाबा पकडायची.
पाखऱ्या पाक मुंबई कर्नाटक.
कर्नाटकमधून घेतलेला आहे. कर्नाटकमधून घेतला त्यावेळेला काय विचार केलता का आज इतकं नाव करेल?
नाव करणार ही आपलं म्हणजे पारा अंगात सगळं होतच ना, त्यामुळे आम्ही घेतला.
काय कितीची काय खरेदी काय?
खरेदी 47,000.
फक्त 47,000.
हम्म.
आणि आता तो इतक्या मोठमोठी मैदानं करतोय तर कुठं ना कुठं काय मागण्या बिगण्या होतात का आता पाखऱ्याला?
मागण्या मग अजून आम्ही किंमतच सांगितली
बरोबर आहे.
हं.
भरपूर सारी आज बघायला गेली तर ही खोंडा आहेत आपली, नावारूपात आली, त्याच्यानंतर खूप साऱ्या मागण्या येतात. तर त्यावेळेला आपण गारा मालक असताना म्हणजे काय असा निर्णय घेतला पाहिजे ठोस की बैल विकायचा का नाही विकायचा?
नाही, ती एका टायमाला सांगायची किंमत, तसे काय आधी किंमत सांगायची नाही कोणाला. कोण म्हणते देताय का कसं, थांबा अजून म्हणलं पळू द्या चार मैदान.
बरोबर आहे. दादा तुम्ही सांगा ना, आज जर पाखरे आणि मथुर ही गाडी जर गुलालात राहिली आपली तर मुंबईला पाखऱ्याला उतरवाल का तुम्ही कधी मथुर सोबत पळायला?
उतरवणार.
नक्की ना?
नक्की उतरवणार.
कारण मला त्याच्यामध्ये एक वेगळीच धमक दिसतं की मुंबईला पण हा बैल पळेल.
पळेल मुंबईला पण.
बिंजोरमध्ये पळवलेलं काय कधी इकडं? घाटावर पण बिंजोर होतात.
नाही अजून बिनजोड नाही, नाही नाही पळवलं नाही बिनजोडला.
नाही, आम्ही बिनजोडला पळवलंच नाही.
तीन फेऱ्यामध्येच.
तीन फेऱ्यामध्ये चालू.
पाखऱ्या नाव कोणी ठेवला तिकडनं ज्या वेळेला घेतला तेव्हा का तुम्ही?
नाही, आम्ही ठेवलं, आम्ही ठेवले
नाही ना, आपण
तुम्ही ठेवला का?
घरी आल्यानंतर आम्ही ठेवले नाव.
विशेष म्हणजे काय पाखऱ्या नावाचा म्हणजे?
नाही, विशेष काहीच नाही, आपलं पोरं म्हणली पाखऱ्या ठेवा, ठेवा.
म्हणजे आपल्या लहान मुलांची एक,
हा, लहान
लहान मुलांचं
हा,
मुलांच्या सारखं.
हं.
हा.
कुठं ना कुठं ना आपले लहान मुलं आपल्याला भरपूर काही शिकवतात या क्षेत्रामध्ये.
हा.
ते पोरांनीच म्हणली पाखऱ्या नाव ठेवा, ठेवा.
नक्कीच.
हम्म.
चालेल. हे चांगला एक आजचा गुलाल व्हावा तुमचा. आणि पाखरेने तर आतापर्यंत खूप सारी मैदानं गाजवलेत, आजचा मैदान सुद्धा गाजवावा त्यांनी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता समोर पाखऱ्या आणि पाखऱ्याची विशेष मुलाखत अशी घेतली मी, कारण आज तो आपला बिंजोरचा बादशाह मथुर त्याच्यासोबत पळणार आहे आणि त्यांनी आतापर्यंत खूप साऱ्या मैदानं गाजवून आजचा मैदान पण नक्कीच गाजवेल. तो त्याला शुभेच्छा सुद्धा द्या आपल्या चॅनल करून. तुम्हाला शुभेच्छा असतील दादा.
Thank you.